मागणी केलेली आहे. यामध्ये बरोबर आहे त्यांचं म्हणणं. चौदा आठ दोन हजार तेरा रोजी शासनाच्या माध्यमातून गुंठेवारी अधिनियमांतर्गत नियमितीकरणासाठी समिती गठीत केली होती आपण, आणि त्या समितीच्या माध्यमातून जवळपास तेरा हजार एकशे एक्क्याऐंशी लोकांचं नियमितीकरण झालेलं आहे. आता ती समिती पंधरा दोन हजार पंधरा रोजी अध्यक्ष महोदय एक बारा दोन हजार पंधरा रोजी ती समिती बरखास्त झालेली आहे. आता सद्यस्थितीमध्ये नियमितीकरणासाठी पंधरा हजार दोनशे बासष्ट जे अभिन्यास आहेत, भूखंड आहेत, ते प्रलंबित आहेत.
सीएम साहेबांची
आणि यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून, चाळीस पन्नास वर्षापासून ते लोक तिथे राहत आहेत, भोगवटादार आहेत.
दोनच आहेत,
परंतु त्यामध्ये जे आरक्षण आहेत ही आरक्षण देखील काही आरक्षण रस्त्याची आहे तीन हजार पाच, त्याचबरोबर कंपोस्ट डेपो ते दोन हजार दोनशे त्रेपन्न, सुती मलनिस्सारण योजनेचे आहेत पंधराशे बावन्न, उद्यान आहे त्यामध्ये तीन हजार, खुली जागा एकशे सत्तावीस, खेळाचं मैदान सहाशे अडतीस आणि बाकी अनेक आरक्षण मी सगळी वाचत नाहीये.
दोन चालू आहे, तीन आणि चार.
आता याच्यामध्ये आपण शासनाने दोन पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी अध्यक्ष महोदय एक पत्र दिले एन I टीला की उपरोक्त अधिनियमातील कलम तीन एकच्या दुसऱ्या परतुंकातील ड एक मधील तरतुदीनुसार सार्वजनिक हितास बाधा पोचत असल्यास भूखंडाचे इमारतीचे नियमितीकरण करण्यात येऊ नये. आणि कलम पाच एक प्रमाणे नियमितीकरण करण्यात आल्यानंतर म्हणजे समजा रस्त्याचं आरक्षण आहे तर आपल्याला ते आरक्षण वगळता येणार नाही खोपडे साहेब, पण ज्या ठिकाणी आपल्याला आपण आरक्षण बदलू शकतो, शिथिलता देऊ शकतो, अशा आल्यानंतर विकास आराखडा अथवा प्रादेशिक विकास आराखड्यामध्ये त्याप्रमाणे फेरबदल झाल्याचे अथवा शिथिलता प्रदान करण्यात आल्याचे, म्हणजे जे समजा आपण त्यांना तिथं त्यांना नियमित गुंठेवारी नियमितीकरण केलं तर ते आपोआप जे आरक्षण आहे ते लॅप्स होईल, अशा प्रकारच्या सूचना आपण त्यांना त्यावेळेस दिलेल्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या जे काही मॅटर कोर्टातही गेलेत, काही लोक कोर्टात गेलेत, आता काही लोकांनी मागणी केली या लेआउटमध्ये आम्हाला नियमित करा, आता नियमित केलं, नियमित केल्यानंतर ते ओपन प्लॉटवर का नियमित केलं म्हणून कोर्टात गेले. अशी अनेक प्रकरणं यामध्ये या प्रकरणात आहेत आणि जवळपास पंधरा हजार दोनशे बासष्ट आहेत. शासनाची भूमिका एकच आहे की जे अनेक वर्षापासून तिथं राहत आहेत त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, त्यांचं निय रेग्युलायझेशन झालं पाहिजे गुंठेवारीचं, ही भूमिका आहे. परंतु त्याचबरोबर ज्या अत्यावश्यक ज्या बाबी आहेत या अत्यावश्यक बाबी लक्षात घेऊन यामध्ये नागपूर सुधार प्रन्यास यांनी मला वाटतं एक कमिटी आपण नवीन गठीत करू आणि केस टू केस बघून घेऊ आणि त्यामध्ये याच्यामध्ये जी आवश्यकतेप्रमाणे तिथल्या परिस्थितीनुसार आपण निर्णय घेऊ. आणि मला वाटतं एक वर्षाचा एक त्यांना आपण कालावधी देऊ, एक वर्षाच्या आतमध्ये टाइम बाउंड पद्धतीने ही सगळी प्रकरणं निकालात काढावी, अशा प्रकारचे या ठिकाणी आपण निर्णय घेऊया.
ठीक आहे, शेवटचा.